shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एक डिसेंबर रोजी आलेली आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय सुद्धा करायचे आहेत, त्यामुळे आपले पितर जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर सकाळी उठल्याबरोबर हा जो उपाय आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे, या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होतो. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी साजरी केली जाईल. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहेत. अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत ते पुरुष सुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते, घरातील कामे, किचन यामध्ये ती सक्रिय असते. त्यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात. देवी लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी या गोष्टी कराव्यात.
तर उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान आटोपून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे, तर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचे आहे. त्यामुळे आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे आहे. त्यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि पितृदोषाचा जो त्रास आहे तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दर महिन्याला अमावस्या तिथी येते आणि महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं आहे आणि ही कार्तिक अमावस्या जी आहे ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण ही अमावस्या तिथी पितरांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असू तर त्याचे निश्चितच फळ मिळत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे आपल्याला न चुकता आंघोळीनंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट उंबरठ्यावरती लेपन करण्यासाठी वापरायची आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. धूप अगरबत्तीने ओवाळायचे आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर घरातील जाळी, जळमटे या अमावस्येच्या दिवशी अवश्य काढावे. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जाते. पूर्वीच्या काळामध्ये स्वयंपाकघरामध्ये चुली असायच्या. या चुलीची पूजा करूनच मग स्वयंपाकाला सुरुवात केली जायची. पण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज ह्या गोष्टी करणं शक्य नाही. त्यामुळे किमान अमावस्येच्या दिवशी तरी आपण काही गोष्टी करू शकतो. आता स्वयंपाकघरामध्ये असलेला गॅस ओटा आणि गॅस शेगडीची देखील अमावस्येच्या दिवशी स्वच्छता करायची आहे. स्वच्छता करून झाल्यावर आपल्याला गॅस शेगडीची हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचे आहे आणि या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहोत तो दिवा मातीचा असावा, म्हणजे मातीच्या पंतीने ओवाळून पूजा करायची आहे. कारण मातीच्या दिव्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि ही मातीची पंती ती पण एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवावे.
त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षता अर्चन करावे, म्हणजे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्येच अन्नपूर्णा देवीची जयंती देखील असते, त्यामुळे आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा देवीला तांदळांचं अर्चन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, घरातील फरशी पुसत असताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडा थोडासा कापूर, खडे मीठ टाकून घरातील फरशी पुसायची आहे आणि घरातील जे देव आहेत ते स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे, पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावे. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे आहे. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे दोन दोन तुकडे ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबत आपण दोन लवंगा, दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि सोबतच एक तमालपत्र आणि भेटले तर गाईच्या शैलीचा तुकडा हा जाळायचा आहे आणि याचा सर्व धूर घरभर पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाही, खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही. बाहेर खायचे शक्यतो या दिवशी टाळावे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे आणि तुम्ही ही नजर जी आहे ती मीठ मोहरीने देखील काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या, तीन खडे मिठाचे तुकडे याने देखील काढू शकता. आणि यानंतर हे सर्व साहित्य अग्नीमध्ये टाकायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, त्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास होत नाही. तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तो करायचा आहे. अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्याला पाणी पिण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ आपल्या पितरांचे स्थान असते, म्हणून स्वयंपाकघरामध्ये एक हंडा भरून किंवा माठ भरून पाणी ठेवणे आवश्यक असते. तिथेच आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा असतो. प्रखरातील प्रखर पितृदोष असतील, अनेक अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी देखील करू शकता. पण शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने देखील तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवतो, कारण अमावस्या ही तिथी पितरांना तृप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच आपल्याला पितरांच्या स्थान असलेल्या माठाजवळ पितृशांतीसाठी एक दिवा लावायचा आहे.
तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडे केसर, थोडी हळद नक्की टाकायची आहे. यामुळे देवी lakshmi प्रसन्न होते. तसेच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावेत आणि देवी लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होतात. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पितर जे आहेत ते शांत होतात आणि पितृदोष नष्ट होत असतो. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामे सतत रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. तसेच या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये. त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे तेही टाळावे. घरात भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावरती होत असतो. वास्तुदोष किंवा नकारात्मकता हे घरामध्ये असलेले भांडण, कलह, वादविवाद याला कारणीभूत असतात. त्यामुळे आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद कटाक्षाने टाळावा. बघा, देवी lakshmi अशाच घराकडे आकर्षित होते जिथे सुख, शांती आणि समाधान आहे आणि जिथे अशांतता असते तिथे ती कधीही टिकत नाही. म्हणून आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून पाळायच्या आहेत आणि घरामध्ये वादविवाद, कलह होणार नाही या गोष्टी आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत. या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार करणे देखील टाळावे, कारण अमावस्येच्या दिवशी आपण कोणतेही शुभ कार्य करत नाही, कारण या दिवशी भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तींचा संचार हा वाढलेला असतो. त्यामुळे तुम्हाला आर्थिक व्यवहार या दिवशी चुकूनही करायचे नाहीत. आणि व्हिडिओमध्ये जो मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, घराच्या उंबरठ्यावरती कापुरासह ज्या वस्तू जाळायच्या आहेत, हा उपाय तुम्ही आवर्जून करा. यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे, त्याआधी आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे कुटुंबात पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय आपल्याला उद्या एक डिसेंबर रोजी सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. ही अमावस्या अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे, त्यामुळे त्याआधीच आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.